काल दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील जुन्नर व मढ महसूल मंडळातील 23 गावांमध्ये गारपीट आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पाहणी केली. तसेच तातडीने पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी विशेष पॅकेज देण्याची मागणी केली. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल सावे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
स्पेशल पॅकेजसाठीची काय मागणी किंवा काय तरतूद करता येईल ती आपण कृपया बघावी. हां, म्हणजे आपल्याकडूनही ते हे जाऊ द्या, मी तसंही पत्रही हे करतो, पण आपल्याकडूनही ते पूर्ण सहकार्य होऊ द्या, कारण खूपच जास्त नुकसान झालेलं आहे. म्हणजे अख्खेच्या अख्खे प्लॉटच्या प्लॉट झोपलेले आणि आता या भागात पाऊस जास्त असतो, त्यामुळं आता पुन्हा पेरणी करून पीक हाताशी येण्याची काहीच शक्यता नाही आहे त्यांच्यासाठी. हां, तो ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर आपल्याला काय मॅक्सिमम करता येईल त्यांच्यासाठी ते आपणही करा प्लीज. हां, येस सर, thank you.